नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ Pachora येथे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून दहशतवादी पाकिस्तानला धडा शिकवला. भारतीय लष्कराच्या या शौर्याला अभिवादन करण्यासाठी Pachora येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीत भारत माता की जय, जय हिंद अशा घोषणांनी भारतीय लष्कराचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. या रॅलीत Pachora भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, पीटीसीचे चेअरमन संजूनाना वाघ, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, जिल्हा परिषद सदस्य मधुकर काटे, सभापती गणेश पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, माजी सैनिक यांच्यासह पाचोऱ्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा रॅलीला भारत डेअरी स्टॉप येथून सुरुवात करत छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्मारक येथे संपन्न झाली. रॅली दरम्यान पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
Pachora तालुक्यातील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सैनिक, डॉक्टर, वकील, देशप्रेमी, माता भगिनी आणि बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण आव्हान केलं आणि आव्हानाप्रमाणेच सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या सुंदर अशा रॅलीमध्ये समाविष्ट झाले. नुसता समावेशच झाला नाही तर संपूर्ण गावामध्ये या तिरंगा रॅलीवर सुंदर असं फुलांचा वर्षाव करून आप-, आमच्यासह या देशभक्तांचं, देशप्रेमींचं, देशवासियांचं आणि सैनिकांचं मनोबल वाढवण्याचं काम या संपूर्ण शहरातील जनतेने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि खास करून आज मला या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की आमच्या नगर देवळ्याच्या एक शहीद झालेल्या जवानाच्या मातोश्री आमच्या ह्या रॅलीमध्ये त्यांनी समावेश केला, रॅलीमध्ये त्या सहभागी झाल्या आणि रॅलीमध्ये सहभागी होऊन आम्ही आज त्यांचं पूजन करताना भारत मातेचंच पूजन केले की काय असा भास आज आम्हाला होतोय. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपला मुलगा या देशासाठी गमावल्याच्या नंतर सुद्धा अतिशय स्फूर्तीने त्या या देशाच्या तिरंगा रॅलीमध्ये समावेश समाविष्ट झाल्या. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्व पक्षीय, सर्व देशप्रेमींचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
Pachora शहरातील सगळे पक्षीय सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या आवाहनानुसार आज Pachora शहरामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. जनतेने उत्स्फूर्त असा सहभाग या रॅलीमध्ये घेतलेला आहे. व्यापारी असतील, कष्टकरी असतील, सर्व समावेशक अशी ही रॅली या ठिकाणी शहरामध्ये निघाली आणि ज्या मार्गाने ही रॅली आली त्या मार्गाने देखील नागरिकांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की आजच्या रॅलीमध्ये जो अद्भुतपूर्व असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला त्यावरून आज देशाप्रती लोकांचं जे प्रेम आहे ते आज उफाळून आलेलं आहे. अनेक लोकांनी घोषणांनी हे शहर दुमदुमून सोडलं. देशभक्तीपर गीतांनी या ठिकाणी जी या, या इथपर्यंत आले, सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन आज सैनिकांचं मनोबल कसं वाढेल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि निश्चितपणाने मला खात्री वाटते की पहलगाम हल्ल्याचा जो आपण बदला पाकिस्तानशी घेतलेला आहे त्याच्या प्रतिक्रिया निश्चितपणाने आज उजळणी झाली. एक महिना आज या गोष्टीला पूर्ण झालेला आहे आणि म्हणून आज सगळं पक्षीय लोकांनी ठरवलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये शहरात रॅली आली. हा भारत मातेचा एकतेचा हा मोठा ऐक्याचा हा निर्णय आहे आणि अशीच एकता आपल्या भारतामध्ये राहील अशी आपण आशा बाळगू. पुनश्च एकदा सगळे जे जे लोक नागरिक शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, जे जे सहभागी झाले त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
ये तिरंगा विजय रैली, इस तिरंगा विजय रैली के माध्यम से मैं पूरे अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशन महाराष्ट्र राज्य भडगाव Pachora आजी माजी सैनिक परिवार सैनिक कमिटीच्या वतीने हे जे तिरंगा रॅलीचे आयोजन केले, Pachora भडगाव कॉन्स्टिट्युएन्सीचे कार्यसम्राट कर्मवीर आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. ये तिरंगा रैली महेश, ये तिरंगा रैली महेश तिरंगा रैली नहीं है, ये तिरंगा रैली उन सभी भारत की माँ बहनों और बेटियों का सम्मान है जिन्होंने जिन्होंने पाकिस्तान संचालित उग्रवादी एक्टिविटी में पहलगाम में हमारी माँ बहनों का सिंदूर खोया है. ये तिरंगा रैली महज तिरंगा रैली नहीं है, ये तिरंगा रैली है उन सभी भारतीय जवानों का जिन्होंने अपने प्राणों की बलिदान देकर अपने जीवन का सर्वोच्च बलिदान दिया. ऑपरेशन सिंदूर के दौरान जिन जवानों ने पराक्रम की गाथा लिखी, एक नया पराक्रम का इतिहास लिखा, ये तिरंगा रैली उन सभी को सम्मान में समर्पित है. ये तिरंगा रैली उन जवानों को समर्पित है जो भारत के बॉर्डर पे सीमावर्ती इलाकों में extreme hot, extreme hot, extreme cold climatic conditions में, दुर्गम पहाड़ी इलाकों में अपने कार्य को तत्परता से अंजाम देते हैं. मैं पूरे देश को, और पूरे देशवासियों के माध्यम से मैं मेरे पड़ोसी को, मेरे दुश्मन को बता देना चाहता हूं, चाहे वो बांग्लादेश हो, पाकिस्तान हो या चाइना हो, ये तिरंगा महज तीन रंगों का कपड़ा नहीं है, ये मेरी भारत माँ का चोला है. जब मेरी भारत माँ इस पहन चोले को पहन के सजती संवरती है, हम सब हिंदुस्तानी सैनिकों की जिम्मेदारी बनती है, इस माँ के चोले के आन बान और शान में कोई खनन डालने की कोशिश करेगा, सर धड़ से अलग कर दिया जाएगा. यहाँ पे सर का मतलब है पाकिस्तान ऑक्युपाइड कश्मीर और धड़ का मतलब है पूरा पाकिस्तान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद की सेना.